नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने दादाचा हात पकडल्यामुळे दादा खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता शंतनू दादा मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी बघ, या रायाविरुद्ध काही घडलं की तो लगेच अशी गुंडगिरी करायला उतरतो. त्यामुळे मंजिरी, कदाचित जर तुमचं लग्न झालं, भविष्यात तुमचे भांडणं झाले तर हा राया तुझ्यावरही अशीच गुंडगिरी करेल आणि ते मला चालणार नाही. त्यामुळे बास, हा राया तुझ्या लायकीचा नाहीये, चला निघा इकडनं, असे म्हणून आता दादा निघालेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, थांब दादा, तुझा हाच गैरसमज झालाय माझ्या बाबतीत. तू जे बघितलं जे ऐकलं ना ते समज चुकीचं आहे, पण मी तसा नाहीये दादा, मी त्या समद्याच्या उलट आहे. तेव्हा शंतनू लागतो, ए गपरे तू. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही दादा, हेच खरंय. आज माझ्यासाठी माझ्या माघारी एवढी लोकं उभी, एवढी गावातली समधी लोकं आलीत. ती का आलीत? कारण त्यांनी मला जाणलंय, मला ओळखलंय म्हणून. आणि माझ्यासाठी माझ्या घरातली लोकं रात्रभर उभी आहे, उपाशी आहेत, झोपली सुद्धा नाही. ती का आली? कारण त्यांनी मला ओळखलंय. त्यामुळे दादा, तू जे बघितलं ते सगळं चुकीचं आहे. हा राया तसा नाही रे, तू म्हणतो तसं खरंय. हा राया आधी असाच होता, गुंडच होता, पण तुझ्या या बहिणीने, मिस फायरने तुझ्या या रायाला बदलवलं आणि आता हा राया खरंच बदललाय. कारण हा राया एक माणूस आहे आणि माणूस बदलतो दादा. त्यामुळे तू माझं म्हणणं ऐकून घ्यायलाच पाहिजे. एवढी समधी लोकं उगाच नाही आली आणि पैशावर बोलवलेली माणसं नाहीत रे ही. आता सगळे गाववाले मान डुलत हो म्हणू लागतात. शंतनूला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, दादा अरे तू मिस फायरला तुझा भाऊ समजतो ना, मग म्हणून तू मला दोन तास उशिरा आलो म्हणून एवढी मोठी शिक्षा करायलाय, आमच्या दोघांचं नातं संपवायला निघायलाय ना. मग दादा आता मी तुला एक जाब विचारतो, आता मला त्या प्रश्नाचं उत्तर दे. अरे मी दोन तास लेट आलो म्हणून तू एवढा मोठा निर्णय घेतला मिस फायरचा भाऊ म्हणून. अरे पण मी दोन वर्षापासून मिस फायरला ओळखतो, आज उद्या असं नाही हे काही. दोन वर्षापासून मिस फायरही मला ओळखते. हे काय एका दिवसाचं नातं नाहीये की लगेच आम्ही निर्णय घेतला. दोन वर्षापासून आम्ही एकमेकांच्या साथीला आहोत आणि मग या दोन वर्षात दादा तू कुठे होता रे? अरे सांग ना, मला दोन तास उशीर झाला म्हणून तू एवढा मोठा निर्णय सुनावला, मग तू तर यायला दोन वर्ष उशीर केला रे दादा. आता मात्र लगेच मंजिरी येऊ लागते, राया अरे काय बोलतोय तू, हे बघ दादाला काही बोलू नको. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी बोलणार, तुझा दादा मला एवढं समज बोलला ते मी समज ऐकून घेतलं, त्यामुळे आता मी तुझ्या दादाला बोलणार आणि तुझ्या दादाला ते ऐकावंच लागेल. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र रागानेच रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सांग ना दादा, अरे या दोन वर्षात मला मिस फायरचा भाऊ कुठे दिसलाच नाही, तेव्हा तिच्या भावाला तिची काळजी नव्हती का? आणि आज अचानक मिस फायरचा भाऊ उगवला आणि तिच्याबद्दल एवढा मोठा निर्णय घेतोय. नेमकं इतक्या वर्ष तिच्या भावाला काय तिची आठवण येत नव्हती का? कुठे राहिला होता सांग ना. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र रायाला लागते, राया माझ्याबद्दल काही बी बोलायचं नाही. तेव्हा राया लागतो, दादा तू जेवढी मिसफायरची काळजी घेतो ना त्यापेक्षा जास्त काळजी हा राया घेतो. तेव्हा शंतनू लागतो, ए माझ्या बहिणीबद्दल काय करायचं काय नाही हे मी ठरवणार, तू ठरवणारा कोण रे? तेव्हा राया लागतो, नाही नाही मी ठरवतच नाहीये दादा, मी तुला सांगतोय ऐक, आता तू माझं ऐक आणि मग उत्तर दे. दादा अरे दोन वर्षात मिस फायरवरती कितीतरी संकट आली, अरे बोल ना. अरे बहीण भावाचं नातं कसं असतं तुला माहिती आहे ना? बहिणीवरती कुठलंही संकट आलं तरी ते भाऊ झेलतो, प्रत्येक सुखदुःखात तिच्या साथीला असतो. सांग ना, बोल ना भा. अरे असतो की नाही भाऊ प्रत्येक संकटाच्या वेळेस बहिणीच्या पाठीशी? मग तू कुठं होता दादा सांग ना. तेव्हा मंजिरी मागते, दादा हे बघ रायाचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, आणि राया हे बघ तू दादाला काही बोलू शकत नाही हं. बाद झालं राया. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं मंजिरी, तू शांत राहा, राया जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे आणि रायाचा हे सगळं विचारण्याचा हक्क आहे, अधिकार आहे, त्यामुळे त्याला जाब विचारायलाच पाहिजे. त्यामुळे मंजिरी राया जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे, तू मध्ये पडू नको. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, सांग ना दादा, अरे मी बरोबर बोलतोय ना? अरे बहिणीच्या प्रत्येक संकटात भाऊ तिच्या मदतीला उभा असतो ना. मग गेली दोन वर्ष मिसफायरवरती एवढी संकट आली तेव्हा तिचा दादा कुठे होता? त्याचं तर तिच्यावरती खूप प्रेम होतं ना, सांग ना तेव्हा तिचा दादा कुठे होता? आता मात्र शंतनू गप्प असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मी सांगतो दादा, अरे या दोन वर्षात तिचा भाऊ अमेरिकेत होता, त्याच्या आयुष्याची सेटलमेंट करत होता, इकडे त्याच्या बहिणीचं काय चालू होतं, तिच्यावरती किती संकट आली, काय झालं हे त्याला काहीच माहिती नव्हतं, बरोबर ना दादा? आता शंतनू मात्र गप्प असतो. सगळे लोक आता रायाचं बोलणं ऐकत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे जेव्हा हे गावातील लोक मिसफायरचं केशव पण निघाले करायला निघाले होते तेव्हा तिचा दादा कुठे होता सांग ना. दादा मात्र गप्प असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, तेव्हा तिचा दादा तिच्यासोबत नव्हता, पण तिचा हा राया तिच्यासोबत होता. आता मात्र मिसफायर रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बोल ना, अरे दादा सांग ना, जेव्हा गाववाले तिला ओढत ताडत शिक्षा करायला घेऊन निघाले होते तेव्हा तिचा दादा नव्हता, तेव्हा तिचा राया तिच्यासोबत होता. आणि जेव्हा मिसफायरबद्दल गावात पंचायत भरली होती, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जात होते, तेव्हाही तिचा दादा तिच्याबरोबर नव्हता, तर तिच्याबरोबर होता तो तिचा राया. आणि तिचा राया नेहमी तिच्याबरोबर असणार, आयुष्यभर तिची साथ देणार आणि आयुष्यभर तिच्या संकटात तिच्या पाठीशी उभी राहणार. आता मात्र शंतनू रायाकडे एकटक बघत असतो. अरे दादा सांग ना, तू आज आला आणि मिस फायरच्या आयुष्यातला एवढा मोठा निर्णय तू घेऊच कसं शकतो? अरे मी दोन तास लेट आलो म्हणून तू आम्हा दोघांना वेगळं करायला निघाला. तू तर यायला दोन वर्ष लेट केली दादा, मग तुझ्या बाबतीत काय शिक्षा करायची सांग ना, तुलाही काहीतरी शिक्षा द्यायलाच पाहिजे ना.
तेव्हा लगेच शंतनू लागतो, ए बाद झालं, पुरे झाला, आता मी तुझं काही ऐकून घेणार नाहीये राया. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हा माझ्या बहिणीचा निर्णय आणि तो आमच्या आम्ही बघून घेऊ, त्यामुळे तू निघ इकडनं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही या दादा, चुकतोयस तू, हा तुझ्या बहिणीच्या आयुष्याचा निर्णय नाही तर या रायाच्या प्रेमाचा निर्णय, कारण हा राया मिसफायरवरती जीवापाड प्रेम करतो आणि करणारे तुझ्यापेक्षाही जास्त. तेव्हा शंतनू लागतो, ए राया, बोलायच्या आधी विचार करून बोलत जा. तेव्हा राया म्हणू लागतो, दादा खोटं बोलायला विचार करावा लागतो, पण हा राया खरं बोलतोय, कारण या रायाचं मिसफायरवरती स्वतःपेक्षा जास्त प्रेम आहे. हा राया मिसफायरसाठी काय बी करू शकतो. सांग ना दादा, तुझं तुझ्या बहिणीवरती प्रेम आहे ना, विश्वास आहे ना तिच्यावरती? तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, यात काही विषय आहे का, माझी बहीण आहे ती. तेव्हा राया लागतो, हो ना दादा, तुझी बहीण आहे ना मिसफायर, आहे ना विश्वास? अरे मग एवढी जीव तोडून तुला सांगते ती माझ्याबद्दल, पण तरीही तुला पटत नाही, याचा अर्थ तुझं तुझ्या बहिणीवरती प्रेम दिसतच नाहीये. पण या रायाचं तुझ्या बहिणीवरती जीवापाड प्रेम आहे आणि माझ्यापेक्षा जास्त प्रेम मिसफायरवरती कोण बी करू शकत नाही. आता मात्र शंतनू रागानेच रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया लागतो, हो, कारण तुझ्यापेक्षा जास्त प्रेम हा राया तिच्यावरती करतो. तुला खोटं वाटतंय? बघायचंय तुला? मग सांग, मिसफायरच्या आयुष्यातली आवडी निवडी काय आवडतं तिला, तुला माहिती? अरे सांग ना दादा, अरे काय आवडतं तिला? तुला खोटं वाटत असेल तर मिसफायरला विचारून बघ, तिच्या आवडतीची बासुंदी तिला खूप आवडते, विचार ना तिला. आणि तिच्या आवडतीचा रंग माहिती आहे दादा तुला? तुला नसेल माहिती, पण या रायाला माहिती, माझ्या मिसफायरला निळा रंग आवडतो. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, सांग ना, अरे गोडापैकी अजून काय आवडतं मिसफायरला? गुलाबजाम आणि बासुंदी हे दोन पदार्थ मिसफायरच्या खूप आवडीचे आणि ते समद या रायाला माहिती. आणि चादरीच्या दुकानाबद्दल मिसफायरचे किती स्वप्न आहे तिच्या मनात हे तुला माहिती नाही, पण हे सगळे स्वप्न रायाला माहिती आणि मिसफायरलाही खात्री की हे सगळे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिचा हा राया नेहमी तिच्यासोबत असणार आहे. त्यामुळे दादा, तू किती आम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न कर, पण आमच्या दोघांचं प्रेम एकमेकांपासून कधीही दूर होणार नाही. पण हा एक प्रॉब्लेम आहे, मिसफायरचं माझ्यावरती प्रेम आहे हे कळायला तिला उशीर झाला, खरंच खूप उशिरा तिला कळलं रे, पण ती मान्य करत नव्हती आणि आज तिने मान्य केलं. पण आज तू मध्ये आला आणि तिच्या या प्रेमाची आहुती द्यायला निघाला. पण दादा, अरे माझ्यापेक्षा कणभर जास्त प्रेम तुझ्यावरती किती, म्हणून तू माझी ही समधी परीक्षा घेतोय. पण ठीक आहे, तू कितीही परीक्षा घे दादा, पण तुझ्या या बहिणीच्या प्रेमासाठी हा राया शंभर परीक्षा द्यायला तयार आहे. हा राया मिसफायरच्या प्रेमासाठी एखाद्याचा जीव घेऊ बी शकतो आणि एखाद्या वेळेस जीव देऊ बी शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बोल ना दादा, आता का गप्प बसला? जे बोलतोय ते खरं आहे ना? आहे ना सगळ्यांपेक्षा जास्त मिसफायरवरती या रायाचं प्रेम? माझ्या एवढं दुसरं प्रेम मिसफायरवरती कोण बी करू शकत नाही, मग तिचा दादा सुद्धा नाही. आता शंतनूला मात्र राग येतो. तेव्हा शंतनू लागतो, ए राया, बोलताना विचार करून बोल. तेव्हा राया म्हणू लागतो, विचार करूनच बोलतोय मी, जे माझ्या मनात आहे ना तेच बोलतोय. अरे मिस फायरला नुसतं बघितलं ना तरी तिच्या मनात काय हे हा राया ओळखू शकतो. तिच्या स्वभावात, तिच्या चालण्यात, बोलण्यात, तिच्या मनात काय असतं ना हे रायाला चांगलंच माहिती असतं. आता बघ तुला सांगतो, मिस फायर हसली ना तर तिच्या डोळ्यात चमक दिसते. आता लगेच सगळे लोक रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आणि जेव्हा मिस फायर टेन्शनमध्ये असते, दुःखी असते ना, तेव्हा ती तिच्या पायाची बोटं अशी आतमध्ये घेते. सगळे लोक आता मिस फायरकडे बघू लागतात. तर मिस फायरने खरंच तिच्या पायांची बोटं अशी गोळा करून आतमध्ये घेतलेली असतात. आता मात्र नाना जीजीला खरंच खूप भारी वाटतं, कारण आपल्या मंजूवरती रायाच एकमेव एवढं प्रेम करू शकतो हे त्यांना मात्र खात्रीशीर माहिती असतं. आता शंतनूही मिस फायरच्या प्रेमाकडे बघू लागतो, म्हणजे तिच्या पायाकडे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, सांग ना दादा, अरे अजून काही सांगायचंय का आमच्या प्रेमाबद्दल? अरे हा राया मिस फायरच्या प्रेमासाठी काय बी करू शकतो, काय बी, अगदी जीव घेऊ बी शकतो आणि जीव देऊ बी शकतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागते, राया बोलणं आणि करणं यात फरक असतो हा. तेव्हा राया म्हणू लागतो, हा राया घाबरत नाही, जे बोलतो ते करूनच दाखवतो, कारण रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. बोल, तू काय बोलणार आहे? अरे बोल ना. अरे दोन तास लेट आलो म्हणून तू एवढी मोठी शिक्षा द्यायला निघाला आम्हाला. अरे पण या लेट येण्यामागे काय कारण आहे हे विचारलं का तू? तुझं कारण विचारायचं काम होतं की नाही? अरे साधं तू माझं बोलणं ऐकून घेणं नाही तर कारण सांगायचं लांबच राहिलं. अरे दादा, मी लेट आलो म्हणजे माझं मिस फायरवरती प्रेम कमी असा होत नाही. अरे खरं तर मी पाचच्या आधीच इथे येऊन थांबलो होतो. डिफिकल्ट डंकीला विचार, मी तीन वाजताच घरून निघालो होतो आणि इथे अंगणात येऊन उभा होतो, कारण जेव्हा पाच वाजेल तेव्हा मी दरवाजा ठोठावणार. त्याच वेळेस इथे एक शेखर नावाचा माणूस आला. का तुला माहिती आहे? कारण काही लोकांना असं वाटतं की मी तुला भेटू नये, काही लोकांचं असं म्हणणं आहे की मी तुला भेटू नये, तुझ्याशी बोलू नये, आपल्या दोघांमध्ये वाद मिटू नये. बऱ्याच लोकांची अशी इच्छा आहे आणि बऱ्याच लोकांना हेही वाटतं की मिस फायरच्या आयुष्यात कधीही चांगल्या गोष्टी घडू नये, तिच्या आयुष्यात नेहमी तिला फक्त दुःख मिळावं, असे बरेच लोक आहेत. त्यामुळे त्याच लोकांनी मला अडवण्यासाठी मोठा घाट घातला होता आणि म्हणूनच बरोबर पाचच्या ठोक्याला मी दरवाजा ठोठावणार तेच इथे शेखर आला. आता शेखरने रायाला कसं रडत कडत तिकडे नेलं, कसं गुड्डीला त्या लोकांनी बांधून ठेवलं होतं, झालेला सगळा प्रकार आता राया इथे आता शंतनू दादाला सांगू लागतो. सगळेजण रायाचं बोलणं ऐकत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणून या रायाला उशीर झाला, नाहीतर हा राया उशिरा उठला किंवा कुठे टाइमपास करत होता असं काही घडलं नाही. पण या रायाला काही लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केलेला असूनही या रायाने जिगर दाखवून हा राया तिकडनं निष्ठून इथेपर्यंत पोहोचलाय दादा, ते पण मिस फायरच्या प्रेमासाठी. त्यामुळे हा राया मिस फायरच्या प्रेमासाठी कुठलीही परीक्षा देऊ शकतो. तुला खात्री नसेल तर तू परीक्षा घेऊन बघ दादा. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, ठीक आहे, तुझं मंजिरीवरती खूप प्रेम आहे, जीवापाड प्रेम आहे असं म्हणतोय ना, मग ठीक आहे, परीक्षा द्यायला तयार राहा. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल, तू जी परीक्षा घेशील ती परीक्षा हा राया देणार म्हणजे देणार. तेव्हा मंजिरी लागते पण त्याच वेळेस शंतनू लगेच मंजिरी लागतो, थांब मंजिरी, मी बोलतोय ना, मग जर तुझं खरंच मिस फायरवरती प्रेम असेल तर तू माझ्याबरोबर तलवारबाजी खेळ आणि या तलवारबाजीत जर तू जिंकलास तर मी स्वतः तुमच्या दोघांचं लग्न लावून देईन आणि जर तू हरलास तर मग आयुष्यभर कधीही तुझं हे थोबाड मला दाखवायचं नाही, मिस फायरच्या आयुष्यातनं म्हणजे मंजिरीच्या आयुष्यातनं कायमचं निघून जायचं. तेव्हा राया लागतो, ठीक आहे दादा, तुझं चॅलेंज मला मंजूर आहे. पण इकडे नाना जीजी मंजिरी सगळ्यांना धक्काच बसतो, कारण शंतनू दादा हा तलवारबाजीत खूपच तेज असतो आणि तो रायाला जिंकू देईल याची मात्र त्यांना शंका वाटू लागते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, पण राया. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, तुझ्या प्रेमासाठी हा राया काही बी करू शकतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता दादाला अडवत असते. दादा घरात येतो तेव्हा मंजिरी लागते, दादा ऐक माझं, असं नको करू. तेव्हा दादा म्हणू लागतो, मंजिरी आता तुझ्या आयुष्यात दोन व्यक्ती आहेत, उद्याचा दिवस, फक्त उद्याचा दिवस तुझ्या आयुष्यात दोन व्यक्ती. परवा दिवशी जेव्हा तलवारबाजी होईल तेव्हा तुझ्या आयुष्यात एकतर तो राया राहील नाहीतर तुझा हा दादा राहील. मग काय निर्णय होणार हे आपण लवकरच बघूया. आता मात्र मंजिरीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर इथे आता तलवारबाजीला सुरुवात झाली असते. रायाही आता मिसफायरच्या प्रेमासाठी कशी जीवाची बाजी लावून दादाला हरवतोय हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.